नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Chandru Official या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती 2025च्या अनुषंगाने अत्यंत उपयुक्त असा जनरल नॉलेजचा सराव प्रश्नसंच बघणार आहोत आणि हा प्रश्नसंच तुम्हाला परीक्षा दृष्टीने अत्यंत उपयुक्त ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पोलीस भरती संदर्भात जी काही नवीन अपडेट असेल ती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा पहिला प्रश्न आहे, लोकशाही ही लोकांचे सरकार लोकांद्वारे लोकांसाठी अशी कोणी परिभाषा केली होती? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, अब्राहम लिंकन. हे कोण होते? तर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते. प्रश्न पुढचा बघू. प्रश्न क्रमांक 2 आहे, विमान बनवण्यासाठी कोणत्या धातूचा वापर करतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ॲल्युमिनियम. ॲल्युमिनियम या धातूचा उपयोग विमान बनवण्यासाठी केला जातो. प्रश्न 3 आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वात अगोदर कोणता किल्ला जिंकला आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, तोरणा. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्वप्रथम तोरणा हा किल्ला जिंकला होता. प्रश्न 4 आहे, तुपाचे उत्पादन सर्वात जास्त कोणत्या देशात होते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, भारत. भारत या देशामध्ये तुपाचे उत्पादन सर्वात जास्त केले जाते. प्रश्न 5 आहे, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार प्रत्येक राज्यासाठी एक उच्च न्यायालय असेल? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, कलम 214. आणि उच्च न्यायालयाचे, सर्वोच्च न्यायालयाचे कोणते आहे? तर ते आहे कलम 124. उच्च न्यायालयाचे 214 आणि सर्वोच्च न्यायालयाचे 124. प्रश्न 6 आहे, दिल्लीच्या अगोदर भारताची राजधानी कोणती होती? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, कोलकाता. आणि कोलकाता ही आता कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर ती आहे पश्चिम बंगाल. लक्षात राहू द्या. प्रश्न क्रमांक 7 आहे, भारताचा राष्ट्रीय गोड पदार्थ कोणता आहे? उत्तर ऑप्शन क्रमांक डी, जिलेबी. भारताचा राष्ट्रीय गोड पदार्थ जिलेबी हा आहे. प्रश्न 8 आहे, काजूचे उत्पादन कोणत्या राज्यात सर्वात जास्त होते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महाराष्ट्र. आपले राज्य महाराष्ट्र या राज्यामध्ये काजूचे उत्पादन सर्वात जास्त हे केले जाते. प्रश्न 9 आहे, कोणत्या राज्यामध्ये पंचायती राज्यव्यवस्था सर्वप्रथम अंमलात आणली होती? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी राजस्थान. सर्वप्रथम पंचायत राजव्यवस्था स्वीकारणारे पहिले राज्य हे राजस्थान आहे. आणि आपलं राज्य महाराष्ट्र किती होतं? तर ते आहे 9 नंबर. 9 नंबरचं आपलं राज्य होतं पंचायत राज स्वीकारणारे. प्रश्न 10 आहे, भारतातील पहिल्या महिला IPS कोण होत्या? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए किरण बेदी. किरण बेदी ह्या भारतातील पहिल्या महिला IPS अधिकारी आहेत. प्रश्न 11 आहे, कोणता प्राणी सर्वात जास्त वेळ झोपतो? उत्तर आहे ऑप्शन डी सिंह. सिंह हा प्राणी सर्वात जास्त वेळ झोपतो. प्रश्न 12 आहे, पोलिसांचे महत्त्वपूर्ण कार्य कोणते आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी लोकसुरक्षा. प्रश्न 13 आहे, मुंबईचे जुने नाव काय होते? योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए बॉम्बे. मुंबईचे नाव पहिले बॉम्बे असे होते. प्रश्न 14 आहे, उच्च न्यायालयाच्या पहिल्या मुख्य न्यायाधीश कोण होत्या? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए लीला सेठ. लीला सेठ ह्या उच्च न्यायालयाच्या पहिल्या मुख्य न्यायाधीश होत्या. आणि जर तुम्हाला असं विचारलं सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण होत्या, तर ते आहेत फातिमा बीबी. ह्या सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश होत्या, तर लीला सेठ ह्या उच्च न्यायालयाच्या पहिल्या न्यायाधीश होत्या. यामधला फरक लक्षात राहू द्या. प्रश्न 15 आहे, आकारमानाने महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अहमदनगर. अहमदनगर हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे आकारमानाने. आणि आकारमानाने महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा कोणता आहे ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. प्रश्न 16 आहे, जगातील सर्वात मोठा लोकतांत्रिक देश कोणता आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अमेरिका. अमेरिका हा जगातील सर्वात मोठा लोकतांत्रिक देश आहे. प्रश्न 17 आहे, जगातील सर्वात भ्रष्ट देश कोणता आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सुदान. सुदान हा देश जगातील सर्वात भ्रष्ट देश आहे. प्रश्न 18 आहे, महाराष्ट्र राज्याचे लोकनृत्य कोणते आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी लावणी. लावणी हे महाराष्ट्र राज्याचे लोकनृत्य आहे. ऑप्शन क्रमांक ए बघा गरबा. गरबा हे गुजरात या राज्याचे लोकनृत्य आहे, तर भांगडा हे पंजाब या राज्याचे लोकनृत्य आहे.
प्रश्न क्रमांक 19 आहे, मनुष्याच्या शरीरात साधारण किती रक्त असते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, साधारण 6 लिटर. प्रश्न क्रमांक 20 आहे, महात्मा गांधी यांच्या अगोदर भारताच्या नोटेवर कशाचे चित्र होते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, वाघाचे. सर्वप्रथम भारताच्या नोटेवर वाघ या प्राण्याचे चित्र होते, लक्षात राहू द्या. प्रश्न 21 आहे, कोणत्या देशाकडे थोडीसुद्धा सैन्य नाहीत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, आईसलँड. आईसलँड या देशाकडे थोडीसुद्धा सैन्य नाही. प्रश्न 22 आहे, कोणता पक्षी फक्त पावसाचे पाणी पितो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, चातक. चातक हा प्राणी फक्त पावसाचे पाणी पितो. प्रश्न 23 आहे, महात्मा गांधी यांना राष्ट्रपिता म्हणून प्रथम कोणी संबोधले होते? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, सुभाषचंद्र बोस यांनी. महात्मा गांधी यांना राष्ट्रपिता ही पदवी सुभाषचंद्र बोस यांनी दिली होती. प्रश्न 24 आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त चित्रपटगृहे आहेत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, चीन. चीन या देशामध्ये सर्वात जास्त चित्रपटगृहे आहेत. प्रश्न 25 आहे, कोणत्या देशात एक सुद्धा चित्रपटगृह नाही? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, सौदी अरब. सौदी अरब या देशामध्ये एक सुद्धा चित्रपटगृह नाही. प्रश्न 26 आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त वीज पडते? योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, व्हेनेझुएला. व्हेनेझुएला या देशामध्ये सर्वात जास्त वीज पडत असतात. प्रश्न 27 आहे, कोणत्या देशातील लोक सर्वात जास्त रेल्वे प्रवास करतात? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, चीन. चीन या देशाचे लोक सर्वात जास्त रेल्वे प्रवास करतात. प्रश्न 28 आहे, कोणता प्राणी सर्वात जास्त दिवस जगतो? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, कासव. कासव या प्राण्याचे आयुष्मान सर्वाधिक आहे. प्रश्न क्रमांक 30 आहे, झाशीची राणी लक्ष्मीबाई यांची समाधी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ग्वालियर. ग्वालियर या ठिकाणी झाशीची राणी लक्ष्मीबाई यांची समाधी आहे. आणि ग्वालियर कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ते आहे मध्य प्रदेश. प्रश्न 30 आहे आणि या व्हिडिओचा शेवटचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठे शहर कोणते आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, मुंबई.
भारतातील सर्वात मोठे शहर हे मुंबई आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही जर पोलीस भरतीची तयारी करत असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पोलीस भरती संदर्भात जे काही नवीन अपडेट असेल ती तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल पण जॉईन करून घ्या, जेणेकरून पोलीस भरती संदर्भात जे काही स्टडी मटेरियल लागेल ते तुम्हाला वेळोवेळी भेटत जाईल. भेटूया एका नवीन व्हिडिओत, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.